सर, उपोषण झाल्यानंतर आज तुम्ही पोहरादेवीमध्ये आलेले आहात, नेमका काय उद्देश आहे?
आम्ही अ, पोहरादेवी या ऊर्जास्थळावरती, आमच्या प्रेरणास्थानावरती आम्ही आलेलो आहोत. संत सेवालाल महाराज ज्यांनी या समाजाच्या उन्नतीसाठी, अखिल मानवजातीच्या उन्नतीसाठी कार्य केलं, त्यांच्या समाधीचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. या अठरा पगड जातींच्या सर्व ऊर्जास्थळावरती आम्ही जाणार आहोत. सकाळी सिंदखेड राजाला आम्ही अ, रा- राष्ट्रमाता जिजाऊंच्या अ, स्मृतीस्थळावर गेलेलो होतो, जन्मस्थळावर गेलेलो होतो. आम्हाला या राज्यकर्त्या लोकांना हे सांगायचं आहे की हा बहुजन महाराष्ट्र आहे, हा अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र म्हणजे काही ठराविक वर्गाची मक्तेदारी नाही. महाराष्ट्र हा तांड्यावरती, वाड्यावरती, वस्त्यावरती असणारा हा महाराष्ट्र आहे. बलुतेदार, अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातींचा महाराष्ट्र आहे. अर्ध्याहून जास्त लोकसंख्येचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामधल्या या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येचा जो संविधानिक अधिकार आहे, हक्क आहे, ही लोकं आजही शारीरिक श्रमाचं काम करतायत. आमच्या महिला आजही अ, रानूमाळ अ, हिंडतात, काम करतात. आजही आम्हाला या स्वातंत्र्याची फळं चाखता आलेली नाहीत. आजही आम्हाला आमच्या हक्क आणि अधिकाराची जाणीव झालेली नाही. आजही आम्ही काबाड कष्ट करत आहोत. आणि या सगळ्या लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी, त्यांना सिव्हिलायझेशनमध्ये घेण्यासाठी, नागरीकरणामध्ये घेण्यासाठी, शिक्षणामध्ये घेण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ओबीसी ओबीसींचं सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. ही गोष्ट आजच घडते असं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं, घटना अंमलात येत होती, त्यावेळी तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये ओबीसींना आरक्षण देणारे बाबासाहेब, तीनशे एक्केचाळीस बेचाळीसमध्ये एस टी एस सीला आरक्षण देणारे बाबासाहेब, या तीनशे चाळीसाव्या कलमाची अंमलबजावणी या देशातली लोकं करत नाहीत म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. माझ्या या ज्ञाती समाज बांधवांना, अठरा पगड जातीच्या लोकांना, सर्व संत महंतांना, सगळ्या लोकांना आमची कळकळीची विनंती आहे, आपल्या पुढच्या पिढ्यांना जर आपल्याला काही आपले हक्क अधिकार अबाधित ठेवायचे असतील तर तुम्ही या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे. आपल्या दैवतांचा आपण आशीर्वाद घेतला पाहिजे. आपला इतिहास मोठा आहे, आपली परंपरा मोठी आहे. पोहरादेवीमध्ये आल्यानंतर पोहरादेवीमधला हा मेसेज फक्त महाराष्ट्रापुरता राहत नाही, हा संपूर्ण भारत देशामध्ये जातो. कारण माझा बंजारा समाज हा फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर अख्ख्या भारत देशामध्ये माझा बंजारा समाज आहे. आणि या म्हणून तीर्थक्षेत्रावरती आम्ही खरं तर मी आणि माझे अ, सहकारी नवनाथ आबा वाघमारे आम्ही नऊ दहा दिवसाचं उपोषण केलं. चार दिवस आम्ही जालन्यामध्ये उपचार घेतले. उपचार घेतल्यानंतर सुद्धा उपचार घेत असताना त्या हॉस्पिटलमध्ये हजारो लोकं तिथं येत होती. म्हणून आम्ही या तीर्थक्षेत्रावरती जावं, ऊर्जा घ्यावी. जात येत असताना आधीमध्ये जेवढी गावं आहेत तिथं सर्व या लोकांना एकत्रित यावं, संबोधित करावं, आपल्या हक्क अधिकारावर बोलावं, म्हणून आम्ही आज पोहरादेवीला आलेलो आहोत. आणि आम्हाला इथं आल्यानंतर इथल्या सर्व संत महंत मंडळींनी, इथल्या सर्व नेतृत्वानी आमचं उत्स्फूर्त असं स्वागत केलंय. त्यांचं आम्ही मानावं तेवढं आभार कमी आहेत. ही सगळी लोकं पुढे येत आहेत, सगळी लोकं पुढे येऊन अठरा पगड जाती एकत्र.
की जय. प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीला मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता, मात्र आता ते आरक्षण रद्द करण्यात यावं आणि ओबीसीचं आरक्षण ओबीसी मधून त्यांना आरक्षण देण्यात येऊ नये अशी मागणी केलेली आहे.
हे बघा, सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी नेहमी ओबीसीचं ताट हे अबाधित राहावं अशीच भूमिका घेतलेली आहे, कारण या ताटामधून तुम्हाला संविधानिकरित्या देता येणार नाही अशी माझ्या माहितीप्रमाणे बाळासाहेबांची नेहमीची भूमिका राहिलेली आहे.
रक्तनाते संबंधातील जे ज्यांना आरक्षण दिले जाणार होतं त्या संदर्भात आक्षेप घेतलेला आहे आंबेडकर.
नाही, बघा, सगळे आणि सोयरे, आतल्या माझ्या या विजयंतीमधल्या बांधवांनाही माझं सांगणं आहे, सगळे आणि सोयरे, सगळे म्हणजे दुधाचे आणि रक्ताचे, सगळे या शब्दाची अशी व्याख्या आहे. आणि सोयरे म्हणजे लग्न झाल्यानंतर एकत्रित एकत्रित झालेले सोयरे. या दोन्हीही कन्सेप्ट ना संविधानामध्ये आहेत, ना कुठल्या जजमेंटमध्ये आहेत, ना हिंदू लॉमध्ये आहेत, ना मुस्लिम पर्सनल लॉमध्ये आहेत, ना ख्रिश्चन लॉमध्ये आहेत, ना पारशी लॉमध्ये आहेत. हा कन्सेप्ट आणला कुणी? बघा, ऐंशी टक्के आम्ही बोगस नोंदींद्वारे आम्ही मराठ्यांना ओबीसीमध्ये घुसवलंय असं म्हणणारे जरांगे आता वीस टक्के लोकांना या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणून आम्ही शंभर टक्के मराठ्यांना ओबीसीमध्ये घुसवणार आहोत. हे जे वक्तव्य आहे हे घटना विरोधी वक्तव्य आहे, हे बेकायदेशीर वक्तव्य आहे. सुप्रीम कोर्टाला हे मान्य नाही, वेगवेगळ्या आयोगांना हे मान्य नाही, औरंगाबादच्या खंडपीठाला हे मान्य नाही. सुप्रीम कोर्टाचं यावर साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे. तेव्हा आमच्या अठरा पगड जातीचं ओबीसीचं विजयंतीचं हे आरक्षण, या आरक्षणामध्ये जर मराठा समाज घुसला तर आमचा हा बंजारा, आमचा हा वंजारी, आमचा हा धनगर, माळी, साळी, कोळी, गावगाड्यातला बलुता, अलुता, भटक्या विमुक्त जाती जमाती, अ प्रवर्गातली माणसं, ब प्रवर्गातली माणसं, क प्रवर्गातली माणसं, ड प्रवर्गातली माणसं, अरे प्रत्येकाची एक वेगळी स्पेसिफिक आयडेंटिटी आहे, प्रत्येकाचं एक नेचर आहे, प्रत्येकाची एक कल्चर आहे, प्रत्येकाची एक संस्कृती आहे, देवदेवा काय धर्म आहे, लग्न पद्धती आहेत. आणि हा अठरा पगड जातीचा बहुजनांचा महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्राचं इथल्या राज्यकर्त्या लोकांना, मुख्यमंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना काही पडलेलं नाही. म्हणून ही यात्रा आहे, म्हणून हा संवाद आहे, म्हणून अभिवादन यात्रा आम्ही करतो आहोत.
उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. मुख्यमंत्री असं म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ.
हेच हेच हीच आमची मागणी आहे की आरक्षणाला धक्का लागत नाही तर तो कसा लागत नाही, आणि आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार आणि घेतल्याशिवाय राहणार नाही. हे जे जरांगे पाटील म्हणतात, मग दोघांपैकी खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय, हे आमच्या अठरा पगड जातींना आम्हाला आश्वस्त करावं. मायबाप मुख्यमंत्री, तुम्ही फक्त एका जातीचे मुख्यमंत्री नाही तर या बारा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहे. आणि पोहरादेवीचा आम्ही आज इथं संत सेवालालांचा आशीर्वाद घ्यायला आलोय, माझ्या बंजारा समाजाशी संवाद साधायला आलोय. बंजारा आणि बंजारा समाजाला एक विनंती आहे, धनगर असेल, बंजारा असेल, भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या लोकांना या महाराष्ट्रातल्या लोकांनी असं बिंबवलंय, अरे तुम्ही एन टीमध्ये आहात, तुम्ही भटके आहात, तुम्ही कुठे ओबीसीमध्ये आहात. या सगळ्या माझ्या बंजारा बांधवांना, संत महंतांना, नेत्यांना माझी विनंती आहे की आपलं जे विजय एन टीचं आरक्षण आहे ते सत्तावीस टक्के या कोट्यामधलंच आहे. पंचायत राजमधलं रिझर्वेशन हे ओबीसी अंतर्गतच येतं. केंद्रीय लोकसेवा म्हणजे देश लेवलचं जे रिझर्वेशन आहे वेगवेगळ्या नोकऱ्यामधलं, सिव्हिल सर्व्हिसेसमधलं, हे सुद्धा ओबीसी मधलंच आरक्षण आहे. त्यामुळं असं कोणीतरी थापा मारतंय, कोणीतरी म्हणतंय आम्ही विजय एन टीचं आरक्षण मागत नाही, ह्या भूल थापा आहेत. तुमच्या आमच्या ओबीसीमध्ये भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची आणि पोळ्या शेकायचं कार्यक्रम इथल्या काही लोकांकडून होतोय. तेव्हा माझ्या बंजारा बांधवांना माझी विनंती आहे की बाबांनो, ओबीसीला थ्रेड्स पोचले की आपलंही आरक्षण अडचणीत येणार आहे, धोक्यात येणार आहे. कारण मूळ आरक्षण हे आपलं ओबीसीचं आहे, मंडल आयोगाचं आहे, व्ही पी सिंगांनी दिलेलं आहे.
वाघमारे वाघमारे साहेब, जरांगे पाटील असं म्हणतायत तुम्हाला की तुमचं जे आंदोलन आहे हे शासन पुरस्कृत आंदोलन आहे आणि कुठेतरी हे नवीन राजकीय वाटचाल असू शकण्याची दाट शक्यता आहे.
आमचं काही राज्यात सरकार नाही किंवा आमचे आमदार जास्त नाहीत, मंत्री नाहीत, त्यामुळं शासन पुरस्कृत असायचा संबंधच नाही. काय झालं, जरांगे पाटलांना मुख्यमंत्री महोदय आणि आमच्या मतदारसंघातीलच घनसावंगी मतदारसंघातील राज्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दिल्यामुळं आणि त्यांना रसद पुरवल्यामुळं त्यांना असं वाटतं की त्यांच्या आरशातून ते दुसऱ्यालासुद्धा त्याच आरशातून बघतात आणि त्यांना असं वाटतं की आम्हालासुद्धा कोणीतरी रसद पुरवतं. कारण की आम्हाला रसद पुरवण्याचा संबंध येत नाही, आमचं आरक्षण कोणाचं पुरस्कृत असू शकत नाही. कारण की आम्ही अठरा पगड जातीतील भटक्या विमुक्त समाजातील शेतकऱ्यांचे मेंढपाळांचे लेकरं आहोत, त्यामुळं आम्हाला कोण रसद पुरवणार आहे? आणि आम्ही आमचा न्याय हक्क मागतो आणि आम्हाला रसद पुरवायची जर असती त्यांना तर आमचं एकोणतीस टक्के आरक्षणामध्ये यांनी घुसखोरी करण्याचं कामच नसतं केलं ना. गेल्या अनेक दिवसापासून चोपन्न लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत यांनी चोपन्न लाख प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलं, हे सुद्धा या राज्य सरकारने केलं नसतं. आता कुठंतरी हस्तलिखित हाताने खाडाखोड करून नोंदी तयार करतात आणि त्या नोंदीमार्फत यांना मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं रातोरात काम सुरू आहे, हे राज्य सरकारने केलं नसतं. कुठंतरी जरांगेंना काय चुकीचा आरोप करायचा आहे, त्यांनी ह्या असे चुकीचे आरोप करू नये. ते उगाच विनाकारण कुठंतरी दिशाभूल करण्यासाठी, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे दिशाभूल करण्याचं काम करतात.
गद्दारांचा कलंक पुसण्यासाठी जरांगेंना आंदोलनाच्या मैदानात उतरवलं असंही तुम्ही आरोप केला.
नक्कीच मी अनेक वेळा सांगतो, एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडल्याच्या नंतर त्यांना गद्दारीचा जो ठसा लागला होता तो ठसा पुसवण्यासाठी त्यांनी कुठेतरी मराठा समाज आपल्या सोबत असावं म्हणून ओबीसीच्या कुठेतरी ताटातलं हिसकावून घेऊन मराठ्यांना देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तो आत कदापि आम्ही होऊ देणार नाहीत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.